कोल्हापुरात गावातील गणपती मिरवणूक पाहून आल्यानंतर एका वृद्धासोबत काय घडलंय पहा. मन सुन्न करणारी ही घटना आहे. पुढे पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. डॉल्बी आणि लेझर लाईटमुळे होणारे धोके लक्षात येता राज्यातील अनेक भागात पोलिसांकडून कडक कारवाई केली जात आहे. हा सर्व प्रकार नागरिकांसाठी धोकादायक असल्याचं यापूर्वीही पोलिसांकडून सांगण्यात आलं होतं. मात्र गणपती मंडळांनी याकडे सर्रास दुर्लक्ष केल्याचं दिसून आलं. यातूनच कोल्हापुरातील एका वृद्धाला आपला जीव गमवावा लागला. कोल्हापुरातील गणपती मिरवणुकीतील डॉल्बीच्या दणदणाटात वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. उचगाव ह्या गावातील सार्वजनिक गणपती मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीत ही घटना घडली. शिवाजी कासोटे असं मृत वृद्ध व्यक्तीचं नाव असून डॉल्बीच्या दणदणाटामुळे हृदयविकाराचा झटका आल्याचं नातेवाईकांकडून सांगण्यात आलं. त्यांना डॉल्बीच्या आवाजाने त्रास झाला असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार गणपती मिरवणूक पाहून आल्यानंतर त्यांच्या छातीत दुखू लागलं. दुखू लागल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. ते दोन दिवसांपासून आजारी होते. त्या डॉल्बीच्या आवाजाने त्यांचा त्रास वाढला. हृदयविकाराचा झटका आल्यानंतर त्यांना खाजगी रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना तिथं मृत घोषित केलं.